धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता त्रिलोक्याचा.
साठविला दाता त्रिलोक्याचा, साठविला दाता त्रिलोक्याचा.
हो, सावता महाराज म्हणतात आम्ही धरला त्याला. कुणाला? त्याला. एक धरला चित्ती आम्ही रुक्माईचा पती, आम्ही धरला म्हणले त्याला. हो, रामाने म्हणजे दष्टा सांगतो, लक्षात द्या. चित्ती कसा धरला त्याने? ज्या राजा रावणाचं युद्ध चालू होतं आणि रावणाचे काय झालं, सैन्य भरपूर मारलं गेलं, नातेवाईक मारले, काही शिल्लक राहिले नाही. शेवटला कुंभकर्णाकडे गेले आणि कुंभकर्णाकडे गेल्यानंतर कुंभकर्णाने सांगितलं, अरे आपलं सगळे संपलंय, काही शिल्लक नाही, उठ युद्धाला उभा राहा. चित्ती सांगते बरं का, ठीक आहे म्हणजे उठला. ज्यावेळेस कुंभकर्ण युद्धभूमीवर आले महाराज, काही पायाखाली हजारो वानर मेले. काय काय वानर युद्ध करून मारले, काय काय वानर असं मुठी 5-25 मुठी धरायचे आणि दाबायची मूठ, रक्ताच्या आणि मांसाच्या चिळकांड्या उडायच्या महाराज. असं कुंभकर्णाने महाराज चालू केलं आणि धरले वानर. वानर धरल्यानंतर त्या टायमाला त्याच्यातले 5-10 मेले, पण दाबत असताना एका वानराच्या अंगातून इतका सुगंध आला, इतका सुगंध. त्याने इकडं तिकडं पाहिलं, पण म्हणला इथं कुठं, म्हणला सुगंध कसा काय येतो इथं, इकडं रक्त मांस पडले म्हणले तर कारण दुर्गंधी येते, कसला वास येतो एवढा सुगंधाचा. त्याने हाताकडं पाहिलं, तसा आपला सुद्धा भक्तीचा सुगंध यायला पाहिजे. तुकोबाराय सांगतात. हो, हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. भक्तीचा यायला पाहिजे सुगंध. आणि त्यावेळेस त्यांनी पाहिलं, त्यांचं नाव होतं महाराज गंधमाधव. आणि त्या गंधमाधवाला सांगितलं, तुला मी सोडून देणार आहे. आणि दिलं सोडून, पण नाही एका ठेवत. तू काय म्हण, रावणाचा म्हण. काय म्हणलं? रावणाचा म्हण, मी तुला जीवदान देतो. त्या गंध माधव वानरानं काय सांगितलं? अरे रावणाचं म्हणून जीवन जगण्यापेक्षा रामाचं म्हणून मेलेलं बरं.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेम विन ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा. अभिमान नित्य नवा तया माझी, तया माझी, तया माझी. प्रेम सुख देई, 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 प्रेम सुख देई.
कारण प्रेम सुख देते, लक्षात ठेवा. कारण का रावणाचं म्हणून जीवदान जिवंत राहण्यापेक्षा हो रामाचं म्हणून मेलेलं बरं. म्हणून एक धरला चित्ती.